श्री स्वामी समर्थ. प्रेक्षक हो, shivanya Patil चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्वामी चरित्र सारामृत तिसरा अध्याय. चला सुरुवात करूया. श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीयोध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती. पद पावती कैवल्य, गताध्यायी कथा सुंदर. स्वामींनी निवेदिले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्यांचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती, लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करुणी वस्ती, मंगळवेढे सोडिले. मोहोळ माझी वास्तव्य करिता, आप्पा टोळ झाले भक्त. तेथेची साकल्य वृत्त, अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार, म्हणून नाही केला विस्तार. वर्णिता कथा समग्र, ग्रंथ पसरे उद्धिसम. सवे घेऊनी स्वामींशी, टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरुनी टोळांसी, मागे परतणे भाग पडे. टोळ आज्ञापिले सेवका, जोवर आम्ही येऊ का, तोवर स्वामींसी सोडू नका. येथेच मुक्काम करावा. टोळ गेलिया परतुनी, स्वामी चालले उठुनी. बहुत वर्जिले सेवकांनी, परी नच मानिले त्या. तेथूनिया निघाले. अक्कलकोटाप्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता, तो करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता, महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती, आले चोळाप्पाच्या गृहप्रती. स्वामींसी जाणोनी ईश्वरमूर्ती, चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग उदले, यतिराज गृहासी आले. जैसे कामधेनू आपण बळे, दारिद्र्याच्या घरी जाय. पूर्वपुण्य होते गाठी, म्हणून घडल्या त्या गोष्टी. झाली स्वामी राजभेटी, परमभाग्य तयाचे. धन्य तयाचे सदन, जे स्वामींचे वास्तवस्थान. सुरवरा जे दुर्लभ चरण, तयाच घरी लागले. योगाभ्यास योग हो साधिती, तडी तापडी मार्ग श्रमती. निराहार कितीक राहती, मौन धरिती किती एक. एक चरणी उभे राहोन, सदा विलोकिती गगन. एक गिरीव गवरी बैसोन, तपश्चर्या करिताती. एक पंचाग्निसाधन करीती, एक पवनाती भक्षिती. कित्येक संन्यासी होती. संसार अवघा सांडोनी, एक करीती कीर्तन. एक मांडिती पूजन, एक करीती होमहवन. एक षटकर्मे आचरिती, एक लोका उपदेशी. एक भजनामाजी नाचती, एक ब्राह्मण भोजन करीती. एक बांधिती देवालय, परी जयाचे चरण. दुर्लभ शक्ती वाचोन, केली यासी नाना साधन. भावाविन सर्व व्यर्थ, योगयोगाके काहीक. चोळप्पान केले नाही, परी भक्ती सव पाह.
स्वामी आले सदनाते तयाचे देखुनिया भक्ती. स्वामी भोजन करीती तेव्हा चोळप्पाचे चित्ती. आनंद झाला बहुसाळ तैपासून तयाचे घरी. राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राजपदाधिकारी मालोजीराजे गादीवरी. दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती जे. अक्कलकोटची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती. परी तयांचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदले. तैपासून जागत त्या नगराचे नाव गाजत. अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक जाहले. चोळप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती. लोका चमत्कार दाविती गावात बात पसरली. आपली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयांचे चित्ती. म्हणूनिया स्वामीराज यती बहुधा न जाती फिरवया. लोकामाजी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत. की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. राहती चोळप्पाच्या घरी दर्शना जाती नरवरी. असती केवळ अवतारी लीला ज्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलले काय वाणी. गावात यती येऊनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी जाहले नाही. आता जाऊनी लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरून राव घाली लोटांगण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गदित दृढ घातली मिठी. चरणी चरण धुतले नेत्राश्रूंनी. मग तया हस्तकी धरुणी आसनावरी बैसवले. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळून गेली दूर चरणी भक्ती जडली तै. सकळ सभा आनंदली समस्ती पाऊले वंदिली. षोडशोपचारे पूजली स्वामी मूर्ती नृपरये. निराकार आणि निर्गुण भक्तांसाठी झाले सगुण. तयांच्या पादुका शिरून धरून विष्णू नाचे ब्रह्मानंदे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत केवळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हाला माझ्या आवाजातील श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय जर ऐकायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.